म्हणणं आहे, त्यांनी ते मला सांगितलं, ते योग्यच, त्यांनी जे मला सांगितलं ते आपण जे बोलताय तेच योग्य आहे. परंतु हे फार गंभीर गोष्ट आहे, अशा प्रकारे नाही झालं पाहिजे. जे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये तडीपार आहेत, मोकामध्ये आहेत, असे लोक जर येऊन इलेक्शनमध्ये हस्तक्षेप करत असतील आणि एक महिला उमेदवार लढत असताना अशा प्रकारे तिच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करत असेल तर कशी एखादी महिला उभी राहील? तर हे चुकीचं आहे, याचा मी निषेधही करते आणि तात्काळ चौकशी करून कोण संशयित आहेत आणि कोण ज्यांनी केलंय त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी.
काही नाशिक शहरातली ही दुसरी घटना,
पोलिसांकडून आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे?
हो, नक्कीच पोलिसांचं आश्वासन आहे की ते तात्काळ कारवाई करतील.
नाशिक शहरातली ही दुसरी घटना आहे सेम याच पद्धतीनं स्लिप वाटण्याच्या बाबतीत. एकूण स्लिप वाटले जाते, पैसे वाटण्याचे जे प्रकार होत आहेत त्यावर अंकुश ठेवला जात नाही असं दिसून येते. एकूण प्रशासन कमी पडतं निवडणूक.
नाही, मला असं वाटतं ही निवडणुकीमध्ये अशा घटना घडत असतात आणि त्या अत्यंत चुकीच्या आहेत आणि त्याला रोखायला गेले की अशा प्रकारचे एक तर मसल आणि मनी पॉवरच्या जीवावर लोक निवडणूक लढायला जातात आणि ते अत्यंत चुकीचं आहे. आता एक चांगल्या मेरिटचा व्यक्ती, चांगलं काम करणारा व्यक्ती जर काम करत असेल तर अशा पद्धतीने मसल आणि मनी पॉवर परत राजकारणामध्ये परत ॲक्टिव्हेट झाली तर या महाराष्ट्राला हे चांगलं चित्र आहे.
नाही, पण ताई, निवडणूक आयोगाचं जे पथक आहे, भरारी पथक, ते बॅगा तपासण्यामध्ये ते व्यस्त आहे आणि या ठिकाणी अशी घटना होते, काय वाटतं तुम्हाला?
ते मागच्या काही दिवसांपासून फक्त
मी पण त्यांना पण आवाहन करेन की आपण याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी आमच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅगा तपासल्या ठीक आहे, तेही त्यांचं कर्तव्य आणि ते योग्यच आहे, आम्ही त्याला सहकार्यच करतोय. पण कोणी स्वतः जाहीर सभेला आचारसंहितेमध्ये जात असताना ऍक्च्युअली कोणी असं काही बॅग करून पैसे घेऊन जातं असं होत नाही. त्यामुळे जिथे खरंच त्याच्यामुळे लक्ष दुसरीकडे जाऊ नये, नक्कीच तेही तपासलंच पाहिजे. जास्त यंत्रणा घेऊन अशा गोष्टींवर नक्कीच हे करायला पाहिजे.
मागच्या काही दिवसांपासून ते नाशिकच नाही, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात अशा पद्धतीच्या हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. सुप्रियाताई काल नाशिकमध्ये होते. हे सगळं गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे अशा पद्धतीचा गंभीर आरोप.
अरे आता आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय, त्यांच्या महाविकास आघाडीच्या लोकांनी केलाय, त्याच्यामध्ये आता आचारसंहिता चालू आहे, गृहमंत्र्याचं फेल्युअर असं म्हणणं चुकीचं आहे. नक्की याच्यावर न्याय मिळेल ते मला.
मॅडम, निवडणुकीत हे वाद होत असले तरी सध्या जर बघितली आपण तर मराठा वर्सेस ओबीसी असा वाद आता दिवसेंदिवस विधानसभा निवडणुकांमध्ये वाढताना दिसतो. नाशिकमध्ये पूर्व मतदारसंघात असेल, वेगवेगळ्या काही ठिकाणी वंजारी मराठा असा वाद होतो. तर असं वाटतं जातीचा फॅक्टर का मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसतो?
जातीचं फॅक्टर पुढे येतं.
काय आव्हान करणार आहे?
मला वाटतं आमचं जे निवडणूक आहे ती विकासावर आम्ही नेत आहोत. विकासावर निवडणूक लढणं हेच योग्य, हेच आमचे संस्कार आहेत.
Thank you.
एक महिला लढते इथे निवडणूक आणि अशा प्रकारचा जे घटना घडली आहे त्याची मी तीव्र निंदा करते. त्यांनी काही लोकांना चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखलंय असं तो म्हणतोय प्रायमा फेसी. आता पोलीस आपल्याला डिटेल घेतील आणि त्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला. आज त्यांची पत्नी सुद्धा इथे उपस्थित आहे आणि जर आमच्या कार्यकर्त्यावर असे हल्ले होत असतील तर हे काय चित्र आहे आणि त्याच्यामुळे मी पोलिसांनाही सांगितलं की याच्यामध्ये लक्ष घालावं. मी स्वतः गृहमंत्र्यांनाही देखील बोलणार आहे की या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये नाशिक सारखं शहर ज्याच्यामध्ये प्रतिष्ठा आहे नाशिकला आणि अशा प्रकारे निवडणुकीमध्ये होणं आणि एक महिला आमदार लढत असताना, एक महिला नेता लढत असताना अशा प्रकारच्या गोष्टी होणं हे चुकीचं आहे. माझ्या कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते आणि पोलिसांना विनंती केली की त्याची चौकशी करावी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. त्यांच्या प्राण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर दाखल करावे अशी आपण मागणी केली आहे.
काही गोळीबार पण झाला असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि शिवाय शिवाय बाहेर जे लोक होती ती बाहेरची
किंवा बंदुकीचा वापर झाला, रिव्हॉल्व्हरचा वापर करून मारला.
तर गाडी.
होती, इथली नव्हती.
पंकजाताईची सभा चालू होती प्रभागामध्ये.
हां
माझ्या सभा चालू असताना आम्हाला काही एक निरोप आला का प्रभाग 25मध्ये सुधाकर बडगुजरच्या वार्डात काहीतरी पैसे वाटप चालू आहे.
हां
तर आमचे काही पक्षाचे पदाधिकारी तिथं गेले, पण ते पदाधिकारी तिथं गेल्यानंतर आमच्या पोरांना तिथं धरून ठेवलं. मला निरोप आला, मग आम्ही पण तिथं पोचलो. पण तिथं पोचताच शनी डायरेक्ट 20-25 गाड्या आले, सगळे पठाणी घातलेले पोरं होते. आल्यानंतर ते डायरेक्ट मारझोड चालू करायला लागले. त्याच्यात त्यांनी आमच्यावर पण हात उचलला. आम्ही धराधरीमध्ये आम्ही त्याला हे करायला गेलो तर त्यांनी बंदूक काढली. ती हवे त्याच्यात हे झालेली आहे. ते फुटेज पण आपल्याकडे आले तर मी तुम्हाला ते फुटेज पण देतो. विनंती आहे, याच्यावर त्वरित आळा घालावा. हा देशद्रोही सुधाकर बडगुजर, सलीम कुत्तावर नाचणारा, हा अख्खं शहर खराब करतोय. आत्ताही तुम्ही या फुटेजमध्ये चेक केलं तर सगळे गुन्हेगार इथं ह्या आवारात होते, पोलीस स्टेशनच्या आवारात होते सगळे गुन्हेगार. कोणी मोक्यातले आरोपी, कोण कशातले, सगळे आरोपी इथं होते.
वाद कशावरून झाला? स्लिपा वाटपावरून झाला की पैसे वाटपावरून झाला?
तिथं पैसे पण सापडले, तो पण व्हिडिओ तुम्हाला लगेच मी सुपूर्द करतो. हे पैसे वाटत होते, ते व्हिडिओ पण तुम्हाला मी लगेच ताब्यात देतो.
थोडं, अरे थांबा ना, दोन थोडं असं फिरा ना, थोडं असं फिरा, फिरा ना इकडं.
वार केले ना त्यांनी पूर्ण. वार केले त्यांनी.
हा
तलवार होती.
घे ना, हे काय दोन
छातीत पण मारले. माझी चेन ओढून नेली, चेन ओढून नेली माझी 5 तोळ्याची.
घे ना भाऊ, तुझ्यासाठीच आहे ना भाऊ.
नाशिकमध्ये भाजप आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यावर या ठिकाणी हल्ला देखील करण्यात आलेला आहे. या संपूर्ण या ठिकाणी जखमी भाजपचा पदाधिकारी कार्यकर्ता जो आहे तो जखमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काय झालंय नेमकं?
आज आमची आमदार पंकजाताई मुंडे यांची सभा होती.
सभा चालू असताना आम्हाला काही निरोप आला का तिथं आपल्या काही पोरांना पकडून ठेवलंय, मारझोड करते. आम्ही सभा सोडून तिथं गेलो. तिथं जात असताना असं कळालं का तिथं पैसे वाटत होते, त्याचे व्हिडिओ पण आहे. आणि आम्ही तिथं पोचत नाही तर तिकडनं काही गुन्हेगार पार्श्वभूमीचे सगळे गुन्हेगार आले. पहिली गोष्ट तर मी तिथला व्हिडिओ पण देतो, मी फुटेज काढायला लावले. पहिली माझ्यावर फायरिंग केली, नंतर आमची सगळ्यांची झटापटी झाली, ते खूप पोरं आले. आमची पळापळ झाल्यानंतर माझा लहान भाऊ प्रदीप चव्हाण ह्याच्यावर त्यांनी चाकूने हल्ला केला आणि हवेत सुद्धा एक गोळीबार केला. त्याचे पण व्हिडिओ आम्ही काढायला पाठवलेला आहे, त्याचे व्हिडिओ येतील. आणि असा गुन्हेगार देशद्रोही हा सगळा अतिशय नेहमी गुंडांना पाठीशी घालणारा सुधाकर बडगुजर या हरामखोराला लवकरच डिपार्टमेंटनी कारवाई करावी. मी आदरणीय देवेंद्रजी शिंदे साहेबांना विनंती करतो, हात जोडून, अशा गुन्हेगारांना लवकर आळा घाला, नाही तर लोक आमच्या घरात घुसून हा पोर आमच्या सगळ्या भावा लोकांना मारून टाकेल. आता बघितलं असेल तर पनवेलहून सगळे गुन्हेगार त्यांनी आणलेले, तुम्हाला ते व्हिडिओ देतो. सगळे मुंबईच्या गाड्या आहे, पनवेलचे गुन्हेगार आहे, हर्षा बडगुजर त्याच्या बायकोबरोबर ते गुन्हेगार फिरतायत. आणि आपले पोलीस प्रशासन काय करत आहे? आता इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर जेवढे तडीपार केलेले गुन्हेगार आहे सगळे पोलीस स्टेशनला होते. त्यांचं फुटेज काढा पोलिसांचं, किती गुन्हेगार त्यांच्याबरोबर होते ते तुम्हाला कळेल. आता जो आरोपीमध्ये जमा केलेला आहे सद्दाम, हा मोक्यामधला आरोपी आहे. जयेश दिवे त्याच्याबरोबर राहणारा माणूस गुन्हेगार आहे. जे राकेश कोष्टीवर गोळीबार केला होता त्याच्यातला हा आरोपी यामध्ये आहे. हा एवढे मोठे गुन्हेगार म्हणजे राकेश कोशीला सुद्धा ह्यांनी गोळ्या मारायला लावल्या, हे निष्पन्न होतंय आज.
गोळीबार झाला, हवेत गोळीबार करण्यात आलाय का?
माझ्यावर त्यांनी अशी बंदूक हे केली, एका मुलाने हात वर केला आणि हा दुसरा अंगावर आला म्हणून माझा भाऊ मला वाचवायला लोटायला आला आणि त्याच्यावर चाकूनी वार केलेला आहे.
आपण पाहतोय भाजपचे माजी नगरसेवक आहेत मुकेश शहाणे. नाशिकमध्ये भाजप आणि ठाकरे गटाच्या वादामध्ये लोकांवर हल्ला झाला, ते भाजपचे कार्यकर्ते प्रदीप चव्हाण आपल्या सोबत आहेत. नेमका
आम्ही चाललो होतो, आम्ही जाताना तिथं थांबलो, काही पैसे वाटप होते असं कळालं, तिथं थांबलो असता ते डायरेक्ट तिकडनं आले 15 गाड्या भरून आणि डायरेक्ट सुरू झाले. ते या पश्चिममध्ये मी त्यांना कधीही बघितलेलं नाही आहे आणि ते डायरेक्ट चालू झाले माझ्यावर. मला वस्त्र्यांनी चॉपरने मारलं, गाडीतून बंदुकी काढा, काही मला सुचत नव्हतं, मला लाता बुक्क्यांनी मारलं, माझ्या मित्रपरिवाराने मला वाचवलं, तर यांनी मला मारून टाकलं असतं. माझी चेनसुद्धा काढली, तो जो पंजे तो पठाणी ड्रेस घातला होता त्यांनी माझी चेन पण काढली आणि वरतून तो भद्रकालीचे लोक बुलाव रे, भद्रकालीचे लोक बुलाव रे, बच्चे बुलाव रे असं हिंदीत बोलत होता तो. आणि खूप मारलं मला, खूप म्हणजे खूप मारलं. मी ओळखत नाही त्यांना, माझा राजकारणाशी काही संबंध नाही, मी ओळखत नाही. मी मुकेश भाऊसोबत चाललो होतो आणि त्यांनी येऊन डायरेक्ट सुरुवात झाली, बंदुकी बंदुकी काढा, एक वस्त्रा काहीतरी होतं, एवढा एवढा हात एवढा एवढा होता, त्यांनी डायरेक्ट असं ओढला, शर्ट फाटला, मी वाचवला, परत दुसरा हात मारला तर लगेच इथं लागला. मग या मित्रांनी मला माझ्या अंगावर पडलं, मला वाचवलं त्यांनी.
कोण लोक होते?
काय झालं आपल्या कार्यकर्ता?
अरे मागे सरकार आहे पटापट.
पडले कितीतरी. काय अडले ते
हे थोडी जागा दे रे.